नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण शब्दाच्या जाती हा भाग पाहणार आहोत. आपली मातृभाषा मराठी ही वेगवेगळ्या अलंकाराने नटलेली आहे आणि हे अलंकार म्हणजे काय, हे अलंकार कोणते? अलंकार म्हणजे खरा अलंकार या शब्दाचा अर्थ दागिना. पण मग हे दागिने कोणकोणते आहेत? तर हे दागिने म्हणजेच आपल्या शब्दाच्या जाती. आता या शब्दाच्या जाती किती आहेत? तर शब्दाच्या जाती एकूण आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत, एकूण 8 आहेत. त्याच्यामध्ये नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे, क्रियापद आहे. त्याच्यानंतर पुढचे क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. आता हे शब्दाच्या जाती झाल्यानंतर हे जे आपल्या निपुण महाराष्ट्र शैक्षणिक साहित्य याच्यामधलं जे साहित्य आहे या अंतर्गत आपण किंवा या साधनाच्या माध्यमातून प्रत्यक्ष आपण नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे जे 4 भाग आहेत या साधनाचा वापर करून आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वेगवेगळ्या प्रकारचे जी वाक्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात ते आपण बघूया. त्याच्यानंतर या शब्दाच्या जातीने त्याच्यानंतर आपल्याला एखादी क्रिया केव्हा घडली याचा जो बोध क्रियापदावरून होतो त्याला काळ असं म्हणतात. आणि या काळाचे 3 प्रकार आपण आपल्या मराठीच्या अभ्यासामध्ये नेहमी मराठी विषयामध्ये अभ्यासत असतो. त्याच्यामध्ये वर्तमान काळ आहे, भूतकाळ आहे, भविष्यकाळ आहे. एखादी क्रिया आता सध्या चालू घडामोडी किंवा सध्या घडत आहे तर त्याच्यामध्ये आपण ती क्रिया वर्तमान काळामध्ये जाते. त्याच्यानंतर एखादी क्रिया किंवा एखादी घटना घडून गेलेली आहे तर ती भूतकाळामध्ये जाते. एखादी क्रिया घडणार आहे तर ती भविष्यकाळामध्ये जाते. अशा पद्धतीनं या काळाचे 3 प्रमुख प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अर्थात याच ठिकाणी हे चक्र वापरून देखील आपल्याला या काळावरती आधारित वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपल्याला तयार करता येऊ शकतात. त्याच्यामध्ये एक साधं आणि सोपं वाक्य आपल्या समोर आहे, त्याने गुलाब आणला.
तर त्याने गुलाब आणला, इथे जे सर्वनामं वेगवेगळ्या प्रकारची सर्वनामं आहेत त्याच्यात त्याने ऐवजी वेगवेगळ्या प्रकारची सर्वनामं आपल्याला वापरून तेच वाक्य देखील आपण पुन्हा करू शकतो. उदाहरणार्थ याच्यामध्ये नाव आहे, सतेज आहे, ऋषभ आहे, तनया आहे, श्रुती आहे, प्रणव आहे. मग सतेजने गुलाब आणला, श्रुतीने गुलाब आणला, प्रणवने गुलाब आणला, अशा प्रकारची वाक्य, वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण या साहित्याच्या माध्यमातून तयार करू शकतो. आणखी काही वाक्य याहीपेक्षा वेगळी आणखी वाक्य आपल्याला पाहता येऊ शकतात. त्याच्यामध्ये जर आपण विचार केला, विराज खो खो खेळतो, हे वाक्य सध्याच्या घडामोडीवरती अवलंबून आहे आणि म्हणून ते वर्तमान काळामध्ये गणलं जाईल. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. आई घरी गेली, आई घरी जाण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, जे घटना घडून गेलेली आहे, हा भूतकाळामध्ये हे वाक्य जाईल. त्याच्यानंतर मी शाळेत जाईन, हे वाक्य माझी शाळेत जाण्याची क्रिया अजून पूर्ण झालेली नाही, मी शाळेत जाणार आहे, जाईन म्हणजे ते भविष्यकाळ असं वाक्य आहे. आणि शेवटचं चौथं वाक्य आहे पारस हुशार आहे. याच्यामध्ये पारस हे एक विशेष नाम आहे, त्याच्यानंतर हुशार हे त्यातलं विशेषण आहे आणि आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आता ही जशी आपण या ठिकाणी वाक्य पाहिली, त्यानंतर या साहित्याच्या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून आपण काही वाक्य पाहिली, तशी या शैक्षणिक साहित्याचा वापर करून तुम्ही आणखी याहीपेक्षा भरपूर म्हणजे नामाचा वापर करून, सर्वनामाचा वापर करून, त्याच्यानंतर क्रियापदाचा वापर करून वेगवेगळ्या प्रकारची आणि याहीपेक्षा भरपूर वाक्य तुम्ही सगळेजण या साहित्याचा वापर करून तयार करू शकता. आत्ता तुम्ही हे जे उपकरण आहे म्हणजे हे चक्र आहे, शब्द वापरून वाक्य तयार करा अशा प्रकारचं चक्र आहे. हे चक्र वापरून प्रत्येकानं या चक्राचा वापर करून आता या ठिकाणी प्रत्येकानं किमान 5 वाक्य तयार करायचे आहेत. धन्यवाद.